हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Swallow. स्वॉलोचा मराठीत अर्थ गिळणे, गिळून टाकणे, गडप करणे, आवंढा गिळणे, गिळून टाकणे, मुकाट्याने सहन करणे, व्यक्त न करणे, दाबून ठेवणे, झाकून टाकणे, गिळण्याची प्रक्रिया, एक घास किंवा घोट किंवा आकाराने लहान चपळ असे पक्षी होत आहे. स्वॉलोला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She drank her juice in one swallow. दुसरा वाक्य आहे, Chew your food properly before you swallow it. तिसरा वाक्य आहे, I found her excuse very hard to swallow. चौथा वाक्य आहे, The rent swallows up most of my monthly salary.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.